लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प येथील वडनेर विहितगाव रस्त्यावर वालदेवी नदीकाठी असलेल्या हंडोरे मळ्यात ओट्याभोवती खेळत असलेल्या 4 वर्षाच्या मुलावर काल गुरुवारी रात्रीच्या सुमारास बिबट्यानं झडप घातली. बिबट्याच्या झडपेत 4 वर्षाचा ऋषिकेश हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. दरम्यान या भागात नेहमीच बिबट्याचा वावर असतो. नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर या भागात वनविभागानं 2 पिंजरे देखील लावले आहे. मात्र अद्यापर्यंत या पिंजऱ्यात बिबट्या कैद झालेला नाही. काल घडलेल्या घटनेनंतर नागरिकांमधून अधिक पिंजरे लावण्याची मागणी वनविभागाकडे करण्यात आलेली आहे. त्यानंतर आज वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात आणखी 2 पिंजरे लावलेले आहे. दरम्यान वनविभागानं या परिसरात गस्त घालावी, ट्रॅप कॅमेऱ्याच्या सहाय्याने बिबट्याला कैद करावं अशी मागणी स्थानिक नागरिक विक्रम कोठुळे यांनी केली आहे.
काल या ठिकाणी विदगाव वडनेर शिवारात रात्री 7च्या 8च्या दरम्यान मोलमजुरी करणारं कुटुंब या ठिकाणी देखरेखीसाठी असलेलं त्यांचं 4 वर्षाचं बालक, त्याच्यावर बिबट्याने काल हल्ला केला. अक्षरशः त्या बाळाला उचलून घेऊन जात असताना त्याच्या वडिलांनी वाघाचा पाय पकडून त्याची सुटका केली. परंतु या भागामध्ये कायम बिबट्यांचा वावर असतो. या भागामध्ये मिलिटरीचे जंगल असल्यामुळे कायम बिबटे फिरत असतात. या भागातील नागरिक कायम या बिबट्यांच्या दहशतीत असतात. वन विभाग वेळोवेळी पिंजरे लावत असतं, पण कधी पिंजऱ्यात येतो कधी येत नाही. परंतु काल हा हल्ला अचानक बिबट्याने केल्यामुळे खरं तर भीतीचं वातावरण या भागात निर्माण झाले आहे. या ठिकाणी वन विभागाने 2 पिंजरे बी लावलेले आहे, परंतु अजून बिबट्या काही ज्या पिंजऱ्यात आलेला नाही. खरं तर 2 बच्चे, एक वाघीण आणि अजून एक वाघ असे 4-5 या ठिकाणी वाघ वावरत आहे. या ठिकाणी वन विभागाने पिंजरे लावून लवकरात लवकर येथील नागरिकांची या दहशतीतून मुक्तता करावी, त्यांना संरक्षण द्यावं.
कालच्या घटनेत सुदैवानं मुलाच्या वडिलांना बिबट्याशी 2 हात केला, त्यामुळे या चिमुकल्याचा जीव वाचलाय. मात्र संभाव्य जीवघेणी घटना घडण्यापूर्वी वनविभागानं हैदोस घालणाऱ्या बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि नागरिकांना भयमुक्त करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जाते. Sunny Kale, Nashik news, Deolali camp.